ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग पाचवा.
मामा परत ओटीवर येऊन बसले. श्री भाऊंशी गप्पा गोष्टी सुरू झाल्या. नंतर भोजन झालं. मामांना श्री स्वामींनी सकाळी बोललेलं वाक्य परत परत आठवत होतं. श्री विठ्ठलरावांनी तुम्हा सर्व सांगितले आहेच. श्री विठ्ठलरावांनी जेव्हा सांप्रदायिक अनुग्रह दिला तेव्हा मामा विठ्ठलरावांना जवळजवळ गुरु मानत होते. बरं, स्वामी स्वरूपानंदांना गुरु मानलं तर त्यांनीच स्वमुखानं परत मंत्रोपदेश करावा अशी मामांची तीव्र इच्छा होती. मनाची चलबिचल चालू होती. श्री विठ्ठलरावांबद्दल गुरुभाव असताना झालेला स्वरूपानंदांचा अनुग्रह, सर्वच श्रद्धेला धक्का देणारे अनुभव. श्री स्वरूपानंदांना गुरु मानण्याची आता कुठे दृढ तयारी झाली असता श्री म्हणतात, विठ्ठलरावांनी तुम्हा सर्व सांगितले आहेच. संध्याकाळी श्रींशी कसा विषय काढावा, त्यांना मंत्रोपदेश देण्याची कशी विनंती करावी वगैरे गोष्टींचा विचार करता करता संध्याकाळचे 4:30 वाजले. मामा आणि श्री भाऊ देसाई अंगणातील झोपाळ्यावर अगदी हळूहळू झोका घेत गप्पा गोष्टी करीत होते. इतक्यात काठीचा आधार घेत घेत श्री स्वामी मंद मंद पावलं टाकीत अंगणात आले. झोपाळ्याकडे येऊ लागल्यावर मामा आणि भाऊ दोघेही उभे राहिले. श्रींजवळ गेले. श्री हळूहळू येऊन झोपाळ्यावर बसले. एका बाजूस मामा बसले, एका बाजूस भाऊ बसले. सूर्याची उन्हं जास्त जास्त तिरपी होऊ लागली. निसर्गात एक प्रकारची शांतता येऊ लागली. दूरवरून येणारे रहाट गाडग्याचे आवाजही आता बंद झाले. शाळेच्या क्रीडांगणावरून येणारा मुलांचा आवाजच काय तो ऐकू येत होता. पलीकडच्या वस्तीतील माणसं घरच्या ओढीनं डोंगर चढून भरभर चालू लागली होती.
त्या प्रशस्त अंगणात झोपाळा अगदी हळू हलत होता. भाऊ उठून घरात गेले. मामा आणि स्वामीच फक्त झोपाळ्यावर बसले होते. झोपाळ्याच्या एका बाजूनं गाई म्हशी मागच्या अंगणात गेल्या. मामा श्री सन्निध होते, पण मनातील विषय कसा बोलावा हे सुचत नव्हतं. डोक्यावर असलेल्या आंब्याच्या झाडावर जमलेल्या पक्ष्यांकडेच मामा पाहत राहिले. नंतर मामांना श्रींनी विठ्ठलरावांबद्दल विचारले. संभाषणात मामांनी श्रींना आपल्या मुखाने मंत्रोपदेश मिळावा अशी इच्छा आहे असं सांगितलं. श्री स्मित करीत अगदी आनंदानं म्हणाले, सांप्रदायिक अनुग्रह देण्याच्या अनेक पद्धती आहेत. स्पर्शानं, दृष्टीनं, शब्दानं, कोणत्याही तऱ्हेनं अनुग्रह देता येतो. श्री गुरुदेव रानडे हे स्वतः कोणत्याही व्यक्तीला अनुग्रह देत नसत. आपल्या एखाद्या शिष्यासच अनुग्रह देण्यास सांगत तरी तो अनुग्रह त्यांचाच. आपणास मिळालेल्या सांप्रदायिक अनुग्रहाबद्दल कोणतीही शंका घेण्याचं कारण नाही. श्री विठ्ठलरावांनी माझ्या परिस्थितीनुसार आणि माझ्याशी असलेल्या एकरूपतेनेच आपणास अनुग्रह दिला आहे. ह्यात व्यभिचार भक्ती संभवत नाही. हा विकल्पच नको. त्यांनी जे जे काही तुम्हा सांप्रदायिक दिलं, सांगितलं ते अचूक असून त्याहून जास्त असं कोणीच सांगू शकणार नाही.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.